विरगाव येथे राहत्या घराला आग, कार्यक्षम आमदारांची ताबडतोब मदत. विरगाव येथील श्रावण प्रताप गायकवाड व सरदार प्रताप गायकवाड यांच्या राहत्या घराला भीषण आग लागून संसार उपयोगी साहित्य आगीत जळून खाक झाले. वस्तीवर आग लागल्याची खबर मिळताच बागलाणचे कार्यक्षम आमदार दिलीपजी बोरसे साहेब यांच्या माध्यमातून जळीत कुटुंबाला तीन तासात तात्काळ रोख स्वरूपात राजवर्धन बंटीदादा बोरसे यांच्यामार्फत मदत दिली. जळीत कुटुंबाला दिलासा देण्यासाठी गावातील ज्ञानेश्वर देवरे, बंटी देवरे, प्रवीण भांबरे, बापू खैरनार, रिजवान बेग, भाजप तालुका अध्यक्ष शरद भांबरे, स्थानिक मंडळी, सर्व मंडळींनी पीडितांचे सांत्वन केले. राजवर्धन बोरसे यांनी संसार उपयोगी सर्व साहित्य, भांडी, कपडे देण्याचे सांगितले. जळीत कुटुंबाला मुलांच्या शाळेविषयी चौकशी केली आणि दिलासा दिला. जळीत कुटुंबाने सरकारी कागदपत्रांची विचारणा केली असता बंटीदादा बोरसे यांनी पंचनाम्यादरम्यान कागदपत्रांची पूर्तता केली जाईल असे आश्वासन दिले. महाराष्ट्र माझा न्यूज चॅनल, बागलाण तालुका प्रतिनिधी उत्तम रौंदळ.